हाय हॅलो नमस्कार, Sarikas recipesमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कशा आहेत सर्वजण? मस्त ना? तर मस्तच असायला हवं आणि मस्त असण्यासाठी मस्त मस्त असं खायलाही हवं. तर हे जे आहेत ते मस्त असे गुलाबजामुन आहेत. आता तुम्ही कमेंट करून नक्की सांगा हे गुलाबजामुन आपण कशाचे बनवलेले आहेत. तर आषाढी एकादशी जवळ येते, तर आषाढी एकादशी स्पेशल काय तर हवं. तर आज आपण बनवलेलं आहोत रताळ्याचे गुलाबजामुन, एकदम टेस्टी चविष्ट असे झटपट होणारे. 3 पदार्थ वापरा आणि मस्त असे गुलाबजामुन बनवा. उपवासासाठी पण वेगवेगळं खायला हवं, त्यासाठी ही रेसिपी आहे. बघा, माझ्या चॅनलला आणखी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा आणि म्हणजेच तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्या चॅनलचे काल 25,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्याबद्दल यूट्यूब फॅमिलीचे धन्यवाद. चला तर सगळ्यात पहिलं मी 1 किलो रताळं घेतलेले आहेत. रताळं स्वच्छ अशी धुवून घ्यायच्यात. धुवून घेऊन मी ह्याची साल काढून घेतलेली आहे बरं का, कारण ह्याला माती वगैरे असते तर ती आपल्या रताळामध्ये राहायला नको म्हणून मी रताळे स्वच्छ धुतली अगोदर, म्हणजेच 1 तास पाण्यात भिजत ठेवली. त्यानंतर ह्या रताळांची पूर्ण अशी साल काढून घेतलेली आहे. आणि बघा कुकरला फक्त 2 शिट्ट्या करून मी शिजवून घेणार आहे. जास्ती शिट्ट्या करायचे नाही आणि पाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदीच कमी वापरायचं आहे. तुम्हाला जर शिट्ट्या करायच्या नसतील तर तुम्ही फक्त वाफवून घेतले तरीही चालतील. बघा 2 शिट्ट्या केलेल्या आहेत, मी रताळंही काढून घेतलीत. आणि महत्त्वाची टीप म्हणजे रताळ्याच्या 2 शिट्ट्या झाल्या ना तर कुकर थंड झाला की पटकन असे रताळं पाण्यातून काढून घ्या, नाहीतर रताळामध्ये जर पाणी गेलं तर ते आपलं बॅटर जे आहे ते पातळ होतं. तर पटकन असे रताळं काढायच्यात आणि काढून गार पाण्यामध्ये टाकायची नाही, तर त्याला असंच थंड होऊ द्यायचं आहे. थोडा वेळ घेतं पण असेच थंड केलेले रताळामुळे आपले गुलाबजामुन खाण्यासाठी खूप टेस्टी होतात. चला तर बघा मी रताळही गार करून घेतली आणि बारीक करून घेतलेली आहे मॅशरच्या साहाय्याने. आणि जे हे रताळामध्ये धागे दोरे असतात बघा किंवा केस असतात असं म्हणतात, ते काढून घ्यायच्यात एका साईडला. ते काढल्यामुळे काय होतं तर आपल्या गुलाबजामुनना आकार द्यायला व्यवस्थित होतो. तर बघा मी ते काढून घेतलं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला वापरायचे आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. तर आता ह्याचं प्रमाण सांगायचं झालं तर आपल्या बाजारात जे भेटतं 10 रुपयेवालं पॉकेट, ते मी 2 पॉकेट मिल्क पावडर घेतलेले आहे. याचं प्रमाण अगदी अचूक आहे. तुम्हाला हवं असेल तरी तुम्ही मिल्क पावडर वाढवली तरीही चालेल. जर तुम्हाला बॅटर पातळ वाटत असेल तरच मिल्क पावडर वापरा एक्स्ट्रा, नाहीतर एवढी मिल्क पावडर बरोबर होते. बघा ह्याच्यात एक चिमूटभर सोडा टाकायचा आहे खायचा, किंवा तुमच्याकडे सोडा नसेल बेकिंग पावडर वापरली तरीही चालेल. आणि बघा सगळं टाकून घेतल्यानंतर हाताच्या साहाय्याने ह्याला चुरून घ्यायचे परत एकदा, म्हणजेच मिल्क पावडर आणि खायचा सोडा सगळा एकत्र करून घ्यायचा आहे.
चला तर मी हाताच्या साहाय्याने सर्व एकत्र करून घेते. बघा, पिठाचं प्रमाण जे आहे किंवा रताळ्याचं जे प्रमाण आहे ते एवढ्या प्रमाणात पातळ व्हायला हवं. ह्याच्यापेक्षा पातळ झाले तर आपले गुलाबजामुन जे आहेत ते पूर्णपणे तेलामध्ये वितळून जातील. तर बघा, अशाच पद्धतीने एकदम घट्ट गोळा, जितका घट्ट होईल तितका घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. हे गुलाबजामुन आतून क्रिस्पी होतात, त्याच्यामुळे घट्ट झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. बघा, एवढ्या प्रमाणात मी छान असं हे सर्व चुरून घेतलेलं आहे. आणि आता ह्याचे आपण छान असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. चला तर मस्त असं एका 10 मिनिटांमध्ये टेस्टी गुलाबजामुन आपण उपवासासाठी तयार करतोय. तर खरं खरं सांगा, जे कोणी असे गुलाबजामुन करत असतील ना त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ना तेही कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा, म्हणजेच मी तुम्हाला छान छान असे नवीन प्रकारच्या रेसिपी घेऊन येईन. चला तर आता बघा, मी पूर्ण हाताचं वगैरे साफ करून घेतलेलं आहे. हात साफ करून घ्यायचा, नाहीतर गोळ्याला आकार अजिबात येत नाही. तर मी हात साफ केला आणि आता गोळे करून घेते. गोळ्याचा आकार तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे आणि सर्व बाजूने जे आहे ते गोळा पूर्ण प्लेन झालेला आहे, कुठेही चिरत वगैरे नाही. तर असे गोळे तयार व्हायला लागले की गोळे तयार करून घ्यायच्यात. जर तुम्हाला वाटतंय थोडंसं पातळ आहे बॅटर तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखी एक मिल्क पावडरचं पॉकेट टाकलं तरीही चालेल, किंवा थोडंसं थंड होऊ द्यात, आणखी एक 15-20 मिनिटं ठेवून द्या आणि मग गोळे करायला घ्या. चला तर मी सर्व गोळे अशाच प्रकारे करून घेणार आहे. आता गोळे करते तोपर्यंत आपण पाक तयार करायला ठेवून घेऊया. मी तुम्हाला 4 गोळे अगोदर करून दाखवते आणि नंतर लगेच पाक बनवून दाखवणार आहे. पाक बनवतानाचा व्हिडिओ मी इथे फास्ट केलेला आहे बरं का, कारण पाक हा सर्वांना बनवता येतो गुलाबजामुनसाठी. जसे की आपण मैद्याचे खव्याचे गुलाबजामुन बनवतो त्याच प्रकारचा पाक बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ इथं फास्ट केलेला आहे. बघा, आपले आता गुलाबजामुन तर वळून होत आहेत, एकदम प्लेन आणि मऊ गोल असे छान गुलाबजामुन होत आहेत. ह्याला खरं तर करायला अजिबात मला कंटाळा आला नाही. अगदीच 5 मिनिटात मी 1 किलोचे गुलाबजामुन वळून घेतलेले आहेत, म्हणजेच गोळे करून घेतलेत. चला मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये एक फुलपात्र साखर घेतलेली आहे, एक फुलपात्रच पाणी घेतलेलं आहे. आता एक फुलपात्र म्हणाल तर माझी ही साखर 1 पावशेर आहे वजनी प्रमाणात, त्याच्यामुळे मी 1 पावशेर साखर घेतली आणि तेवढंच पाणी घेतलेलं आहे. आता पाक जो आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडाफार कमी जास्ती करू शकता.
आता आपण सगळ्यात पहिलं हे पाक करून घेऊया. आता बघा, मी ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकलेली नाही. कोणी उपवासाला खातं, कोणी खात नाही, त्याच्यासाठी मी टाकलेली नाही. जर तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही जर वेलची उपवासाला खात असाल ना, तर ह्याच्यामध्ये वेलची पूड थोडीशी टाकून घ्या, त्यानेही आपल्या गुलाबजामुनना छान टेस्ट लागते. तर काही काही लोक खात नाहीत, त्याच्यामुळे मी टाकलेली नाही. ह्याच्या अगोदरही आपल्या चॅनलवरती म्हणजेच की गेल्या वर्षी आषाढी एकादशीच्या व्हिडिओमध्ये गुलाबजामुन कसे बनवायचे शाबूस तांदळाचे तेही दाखवलेलं आहे, तिथेही जाऊन तुम्ही नक्की चेक करा. चला तर पाक आपला छान असा तयार झाला. पाक छान असा तयार झाला की तो पाक थंड व्हायला ठेवून द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर मी कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. तेल तापवून त्याच्यामध्ये गुलाबजामुन तळून घ्यायच्यात. बघा, एकदम छान असं फ्रेश तेल टाकायचं आहे. फ्रेश तेल म्हणजे बघा आपलं जे काही त्याच्यामध्ये तळलेलं नाही असं तेल ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. हे तेल वापरलं की आपल्याला उपवासालाही गुलाबजामुन खाता येतील. जर तुम्ही दुसरं काही तळलेल्या तेलात गुलाबजामुन तळले तर त्याला वासही लागणार आणि उष्टही तेल होणार. त्याच्यामुळं गुलाबजामुनला एकदम फ्रेश असं तेल वापरायचं आहे. चला तर सगळ्यात पहिलं मी एक गुलाबजामुन तळून बघितलेला आहे. किती छान कलर आलेला आहे आपल्या गुलाबजामुनला. बघा, खूप छान आणि क्रिस्पी झालेला आहे. तर मी अशाच पद्धतीने आता थोडे थोडे टाकून गुलाबजामुन तळून घेणार आहे. जसे की आपण नॉर्मली गुलाबजामुन तळतो त्याच प्रकारे तळायचे आहेत. ह्याला थोडेसे असे डॉट डॉट येतील असं वाटलं तरी काही हरकत नाही. सोडा टाकल्यामुळे त्याला थोडंसं असं बलून येतात वरती. बघा, मी गुलाबजामुन फोडूनही दाखवलेला आहे, एकदम स्पंजी झालेला आहे आतमधून. आता हे गुलाबजामुन चांगले तळून झाले की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. थोडेसे मीडियम गॅसवरती गुलाबजामुन तळायचेत, नाहीतर ह्याला कलर पटकन येईल आणि आतमधून ते कच्चे राहतील. तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायच्यात. बघा, आपला एक घाणा तळून झालेला आहे. आता मी असेच करून थोडे थोडे टाकून सर्व गुलाबजामुन तळून घेणार आहे. तोपर्यंत आपला पाक थंड होऊ द्यायचा आहे. महत्त्वाची टीप आहे म्हणजे दोन्हीतलं एक कोणतं तरीच गरम हवं आहे, पाक तरी नाहीतर गुलाबजामुन तर. तर आता आपले गुलाबजामुन गरम आहेत आणि पाक थंड आहे, त्याच्यामुळे आपण लगेच पाकामध्ये हे गुलाबजामुन टाकून घेणार आहोत. आता पाकामध्ये टाकताना पण एक प्रोसेस आहे. बघा, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते गुलाबजामुन किती छान झालेत तेही तुम्हाला दाखवलंय. आता जे पाकात गुलाबजामुन टाकायचेत तर मी एक पळी पाक अगोदर काढून घेतलेला आहे साईडला आणि नंतर वरून टाकणार आहे. म्हणजे सर्व गुलाबजामुनामध्ये तो पाक मुरतो. वरून सावकाश त्याच्यावरती सगळ्या गुलाबजामुनवरती पाक सोडून घ्यायचा आहे. जर तुमचं पाकाचं प्रमाण कमी असेल, तुम्ही असं नाही केलं तरीही चालेल. चला तर आता मुरण्यासाठी आपण 1 तास ह्याला ठेवून देऊया.
गुलाबजामुन चांगले मुरू द्यायच्यात. बघा, 1 तास झाला. 1 तासानंतर मी एका बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. हे गुलाबजामुन छान असे मुरले गेलेत आतमधून. तर झाकून ठेवल्यामुळं आपले हे गुलाबजामुन आतमध्ये मुरलेत. तर पाक थंड होता आणि गुलाबजामुन गरम होते, त्याच्यामुळं लगेच मी झाकून ठेवलं तर ते छान असे मुरले गेलेत. तर आपले साधारण ह्याच्यामध्ये 1 किलो रताळामध्ये 60 ते 70 गुलाबजामुन झालेले आहेत आणि खूप छान टेस्टी असे गुलाबजामुन झालेत. आता गुलाबजामुन म्हटलं की राहवत नाही. व्हिडिओ एडिट करेपर्यंत तरी घरामध्ये ते गुलाबजामुन संपले होते, कारण एकादशीची वाट कोणी बघत नाही. गुलाबजामुन हे सगळ्यांच्या आवडीचे असतात. तर बघा, बनवले, 1-1.5 तास झाला, मुरले की पटकन सगळ्यांनी खायला घेतलेले आहेत. बघा किती छान गुलाबजामुन झालेला आहे. आपले जसे रेग्युलर गुलाबजामुन असतात त्याच प्रकारचे गुलाबजामुन झाल्यात आणि टेस्टही खूप छान आहे. तुम्ही नक्कीच ह्या आषाढी एकादशीला अशा प्रकारचे गुलाबजामुन बनवून बघा आणि तुम्हाला जर त्याची रेसिपी आवडली असेल किंवा गुलाबजामुन आवडले ना, तर मला कमेंट करून नक्की सांगा की छान झालते म्हणून. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.